मध्ये नोंद झाली, आता गिनीजला होईल 2 महिन्यानंतर.
हा हा, म्हणजे याचे काय हायब्रिड वगैरे असं काय?
हायब्रिड नाही, नॅचरल म्हणता येणार.
नॅचरल मध्येच.
मुरा जातीची म्हैस आहे.
हा ना, हे भरपूर आहे. चला आज आदिवासी जे काही हेअर ऑइल आहे ते तुम्ही आदिवासी
बहुत अच्छा। हाँ मैडम, देखिए, बालों के लिए तेल है झंडा। हम मैसूर कर्नाटक से आए हैं सर। आजकल बहुत फ्रॉड चल रहा है, इसीलिए हम मैसूर कर्नाटक से इधर आकर सैंपल कर रहे हैं।
हा का?
ओरिजिनल तेल देखो, पहचान के लगाओ, 100।
हा, संगमनेर कृषी महोत्सव भव्य राज्यस्तरीय krushipradarshan जाणता राजा मैदान संगमनेर या ठिकाणी. तर मित्रांनो हे 27 फेब्रुवारी ते 3 मार्च पर्यंत. तर मित्रांनो चला आता तिकीट काढले आहे, बायको पण सोबत आहे, दोघांचे 2 तिकीटं घेतले आहे. 10 रुपयाला एक तिकीट आहे, 20 रुपयाचे 2 घेतले आहे. चला मित्रांनो आता हे krushipradarshan बघायला जाणार आहे. मित्रांनो दुपारची वेळ आहे, जवळपास 2:30 वाजले आहे. मित्रांनो आज आहे 2 तारीख आणि आम्ही krushipradarshan बघण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो चला आता इथून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे हे krushipradarshan बघण्यासाठी. सर्वात आधी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काय या ठिकाणी मूर्ती आहे तिथे आपण दर्शन घेणार आहे आणि मग या krushipradarshan बघण्यासाठी सुरुवात करणार आहे. चला बघा कंटिन्यू हा व्हिडिओ. मित्रांनो दुपारचे जवळपास 2-2:30 वाजले आहे, खूप ऊन आहे आणि आपण आलेलो आहे संगमनेर krushipradarshan जाणता राजा मैदानावर असलेलं हे krushipradarshan या ठिकाणी आलेलो आहे. बायको पण सोबत आहे मित्रांनो. चला आता आतमध्ये जाऊन बघूया या कृषी प्रदर्शनामध्ये काय आहे नक्की. नक्कीच कंटिन्यू हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. सुरुवातीलाच इथं डुप्लिकेट गाय आणि त्याचं डुप्लिकेट वास्तू बघितल्यानंतर आम्ही या कृषी महोत्सव चला प्रदर्शन बघण्यासाठी. मित्रांनो आपण आता आलेलो आहे, पहिला स्टॉल बघू शकताय. इथं वेगवेगळी औषधं आहे बघू शकताय, कांदे वगैरे हे भरपूर आहे. चला आज या कृषी प्रदर्शनाला आपण भेट देत आहे. या ठिकाणी बघू शकताय पुस्तकं वगैरे. तर मित्रांनो तुम्हाला तसे krushipradarshan बरे दाखवले आहे. इथं बघू शकताय पिठाची चक्की आहे आणि बघू शकताय कितीला आहे चक्की काय?
13,000 2 HP.
2 HP 13,000 आहे.
1 HP 10,000.
10,000. कोणत्या कंपनीची?
लक्ष्मी.
हा ना, कोहिनूरच्या नाही का तुमच्या का? चालेल. हे कोणती मसाल्यासाठी का? चालेल, धन्यवाद. चला आता इथं ड्रिपचा आहे, इथं ड्रिपसाठी आहे, वेगवेगळे ड्रिप्स आहे. इथं वेगळे पंप आहे बघू शकताय. चला आता इथं बघू शकताय जे आपलं वेगवेगळे आहे.
छोटे गार्डनचं पण आहे. काही लागलं तुमच्याकडे शेती असेल ना?
हा आहे ना.
काय शेतात काय सध्या आता?
शेतात आता सध्या गहू आहे.
गहू आहे का?
हा.
काही फळ फळ आवडतं असं काही दुसरं काही भाजीपाला वगैरे?
दुसरं काय नाही. तर आपण मित्रांनो इकडं बघूया. इथं काय मध्ये काय मध्ये जाम.
जाम आहे जाम.
हा हा, हे जाम आहे मित्रांनो. चला आपण आता बरंच या कृषी प्रदर्शनामध्ये फिरत आहे. चला आता इकडे हे फोर व्हीलर गाड्यांचं आहे, इकडे बघू शकताय. तर आता हे आपण बरेच कृषी प्रदर्शनामध्ये बघितलंच आहे. हे ऑइल वगैरे तर बरंच आपण दाखवलंच आहे बरंच कृषी प्रदर्शनामध्ये. हे तर पुस्तक आहे. आता हे आपण जे काय देवगडच्या कृषी प्रदर्शनामध्ये पण बघितलं होतं. हे जे काय पुस्तक आहे ते पण आपण बघितलं होतं शाळेसाठी. आता या कृषी प्रदर्शनामध्ये काय वेगळं आहे ते नक्कीच दाखवू. या ठिकाणी बघू शकता रोटी मेकर आहे. कितीला आहे सर?
हे 5500च आहे, ऑफरमध्ये 4000ला बस.
4000ला बसतं का? चालेल. काय वॉरंटी काय?
एक वर्षाची आहे.
हा ना. तुमचं कुठं आहे काय?
हे आपलं छत्रपती संभाजीनगर.
हां हां, चालेल, धन्यवाद. चला आता इथं काय बिस्कुट आहे. इथं बिस्किटचे प्रकार तर तुम्ही यात्रेमध्ये, जत्रामध्ये, बाजारामध्ये पण बघता. तर असे बिस्किट. चला आता हे आले
बिस्किट घ्या.
बिस्किट नका. हे बघू शकतात. चला आता इथं काय आहे. हे
कुर्ती वगैरे काय बघायची काही? कुर्ती वगैरे, ड्रेस वगैरे.
चला आता थोडक्यात आता बरेच कृषी प्रदर्शनामध्ये आपण हेच पाहिलं आहे. हे आता तेल काढण्यासाठी.
थेंबा थेंबाची बचत होणार आहे बघा.
हां हां
जसं वाटेल तसं तुम्ही तेल काढू शकता.
हां हां.
तुम्हाला डब्बा काना करायची गरज नाही सर.
कितीला आहे काय?
फक्त 100ला आहे सर बघा.
100ला आहे का?
हो, फक्त 100.
एक नंबर आहे, मस्त आहे.
घेऊन जा सर, प्रोडक्ट चांगलं आहे.
आम्ही नेलेलं आहे.
Lighter, waterproof lighter.
नाही, लायटरची काय गरज नाही सध्या.
बोला.
हे इथं बघू शकता वेगवेगळे जे काय तुमचे भाजी कापण्यासाठी वेगवेगळे भाजी
इंडिकेटर, कांदा वगैरे हे बघा, घेतला, टाकला, दाबला, झालं. कांदा, टोमॅटो काय घेतला तर कांदा वगैरे टाका, कांदा टाका, जसे
काही कापा याच्यामध्ये, कांदा कापा, बटाटे कापा, कांदे कापा, वांगी कापा, सगळ्यांसाठी एकच मशीन
कांद्याला खाया टाका, पुन्हा टाका, कांद्याला. नंतर आपण याच्यामध्ये दुधी भोपळा वगैरे टाका, ठेवला, दाबला.
बघू शकता, एकदम मस्त आहे. सर्वच कापता येतं भाज्या याच्यामध्ये.
ठेवला, दाबला, झाला.
सगळं कापता येतं
5 मिनिटाचं काम मिनिटामध्ये.
एकाच मिनिटात. किती आपटा, किती फोडा, एकदम ओरिजिनल.
500, 800ची मशीन 500. त्यानंतर ही किसणी आहे, चिप्स वगैरे बनवणे. आडवं उभं, आडवं उभं, आडवं उभं.
आडवं उभं कापलं की एक नंबर.
ही किसणी.
चला.
पाण्यामध्ये महिनाभर ठेवा, काहीच होणार नाही त्याला. वाटतं 2-4 वर्ष राहील.
हे आहे वॉटरप्रूफ, वॉटरप्रूफ लायटर.
ही किसणी आहे, बेस्ट, 200ला आहे. 200. मोडत नाही, फुटत नाही, तुटत नाही.
काय नाही, एकदम ओरिजिनल. किती आपटा. चालेल,
ही 200ला, 300चे सहा, हे सहा आहे. अद्रकसाठी मिरच्यांची नंतर.
चला. तर इथं काय आहे, हे उशी आहे मस्त शेकावण्यासाठी, एकदम गरम राहतं आणि तुमचे गुडघे वगैरे काय दुखत असतील तर त्यासाठी घ्या.
गेले का? आम्ही परत येणार आहे.
चला, इथं काय आहे,
हे काय हो?
इथं आईस्क्रीमचं आहे काहीतरी, आईस्क्रीमचं आहे काहीतरी,
हरे रामा हरे कृष्ण. आईस्क्रीम आहे, ते घरी तयार करता येते का?
काय माहित,
या मशाजर आलं तर सर हात पाय कंबर गुडघे काय दुखत असेल तर मालिश करायचं असेल.
मालिश करण्यासाठी आहे.
हे बघा, हे उंदराचं आहे, पालीचं 100 रुपयात हे काही थांबणार नाही घरात. पाल मच्छर डास उडणारे नाही, उडणार नाही.
त्यांचं दुखत असेल सर का?
हे आपले दुखितात ना, त्याच्यासाठी पळून लावण्यासाठी डसतात ना असं चुन चुन चुन, यासाठी आहे. हे लावून द्यायचं. उंदीर येतो, उंदीर आपल्या खराब करतो घरामध्ये, तो पूर्ण.
मित्रांनो, आता हे कृषी प्रदर्शनामध्ये बघू शकता, इथं मोबाईलचे ॲक्सेसरीज आहे, कवर वगैरे, ग्लास वगैरे, तर तुम्हाला योग्य दरात. आता इथं काय आहे, इथं आदिवासी हेअर ऑइल आहे, आदिवासी हेअर ऑइल बघू शकता तुम्ही.
लागाव मत.
जे काय आदिवासी जे काही हेअर ऑइल आहे ते तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करतात.
बहुत अच्छा सर। हाँ मैडम देखिए, बालों के लिए तेल है, झड़ना टूटना बाल बात करेगा, घना करेगा, ग्रोथ करेगा, मजबूत से बाल आएगा मैडम. हाँ, जंगल का लहसुन, जंगल का पैच से बनता है.
ये कहाँ से लाते हैं आदिवासी?
हम मैसूर कर्नाटक से आए हैं सर. आजकल बहुत फ्रॉड चल रहा है, इसीलिए हम मैसूर कर्नाटक से इधर आकर सैंपल कर रहे हैं.
हाँ का,
ओरिजिनल तेल देखो, पहचान के लगाओ, 100% तुम्हारे को रिजल्ट मिलेगा.
हाँ, आप उधर से आए कर्नाटक से? हम भी ये ऑर्डर किया था, लेकिन वो छोटी बॉटल है ना, 2 बॉटल ऑर्डर किए थे हमने, लेकिन हमारे बाल टक्कल पड़ गए, लेकिन बाल नहीं आए.
ऑनलाइन में बहुत फ्रॉड चल रहा है सर. नहीं नहीं, 300 का 400 का हमारा तेल नहीं. ये सर ने सिर्फ 2 दिन लगाए उसको उसको देखो किसके तरह रिजल्ट आया, तुम्हारे गांव को लिए बोलो.
हाँ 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 हाँ, खरंच खरंच
तुम्ही का यांना पण घेऊन आला होता घ्यायला. नाही, खरं आला, खोटं नाही, मी स्वतः लावतोय.
6-7 बाटल लेको जाए.
खरंच आलाय का तुमचं थोडक्यात?
खरंच आला, 100% आलाय.
हा का, लावलं होतं का तुम्ही?
2 दिवस लावलंय, आज तिसरा दिवस आहे.
हा का, तेच म्हणलं.
आता याला संध्याकाळपर्यंत येईल का रिझल्ट?
बैठो, लगा को भी दिखाते हैं.
संध्याकाळी नाही, 2-3 दिवस दाखवतो.
हा का,
गळायचे बंद होतील पहिले केस, नंतर मग ते रुतलं ना
में
गळायचे बंद होत्या का?
हा बंद होतात केस.
लगाओ और रात में लगाओ.
हा का, कारण मी पण ऑनलाईन ऑर्डर केला होता, पण त्याने
कितने का है?
ये 1500
नाही नाही, हे ओरिजिनल आहे म्हणून तर आम्ही
काय रिझल्ट आला नव्हता. 1500. हा ना,
200 डिस्काउंट है, 1300 में दे रहा है.
घेतलं त्याला.
हा ना,
1300.
कितीला है बॉटल?
तो झड़ना टूटना बाल रुकवाट 1500 होता है, 200 डिस्काउंट कर 1300 में दे रहा है।
हाँ, 1300. और छोटी छोटी वाली नहीं का?
झड़ना टूटना बाल छोटी बोतल है 1000 की, 200 डिस्काउंट है, 800 में देते हैं।
हाँ हाँ.
छोटी लगाने से तुम्हारे को रिजल्ट नहीं मिलेगा, ऐसा 2 बॉटल लगाना होगा तुम्हारे को। ऐसा 2 बॉटल लगाने से ही झड़ना टूटना बाल रुकावट करेगा।
कितने ये?
ये दोनों साथ में मिलेंगे 1300 में?
इसको गंजापन के लिए लगाना तो
या ऐसा है?
गंजापन को ये भी लेना पड़ेगा गंजापन के लिए
हाँ तुम्हारे को लिए ऐसा 2 तरीका का लगाना होता है। ऐसा नॉर्मल बाल रहेगा तो सिर्फ 3 महीने लगाना होता है। ऐसा
ये भी.
नहीं नहीं, ये दोनों कितने का आएगा?
2 मिला के लगाओ।
1300 का है.
2500 में 2 बॉटल है, इसमें 300 डिस्काउंट है, 2200 में देंगे। तुम लगाओ, तुम्हारा अभी बाल का जड़ है वो पूरा बाल बच जाएगा, दोबारा नहीं झड़ेगा, दोबारा नहीं गंजापन हो जाएगा। वैसे छोड़ दिया तो पूरा गंजा हो गया तो बाल दोबारा नहीं आएगा।
ऐसे टक इसमें बाल आ जाएंगे.
तुम्हारे को लिए भी बाल आएगा, पूरा जड़ है बाल का, लगाओ पूरा 100% रिजल्ट मिलेगा।
हाँ
ऐसा गंजापन को भी लगाओ ऐसे बाल आएगा, गारंटी वाला तेल होता है।
हाँ हाँ हाँ, मैंने ऑर्डर किया था लेकिन वो बहुत फ्रॉड.
ऑनलाइन में मत जाओ, 300 का, 400 का, 500 का तेल नहीं है, वो फ्रॉड होता है।
हाँ, वो दो बॉटल दीजिए छोटी छोटी. हाँ, वो बहुत वो,
और 300 का तेल हमारा नहीं है, आदिवासी कर को दिखाते हैं, फ्रॉड में बेचते हैं।
हाँ
ओरिजिनल तेल देखो, पहचान के लगाओ, 100% तुम्हारे को रिजल्ट मिलेगा।
हाँ, चलेगा चलेगा. ऑर्डर करना हो तो कैसे करेंगे?
ऑर्डर करने से तेल नहीं मिलेगा, ओरिजिनल फ्रॉड तेल मिल जाएगा।
हाँ का आपका?
उसीलिए साउथ कर्नाटक से कर को देखो, पहचानो, तेल ले लो, अच्छा रिजल्ट आएगा।
हाँ हाँ,
रिजल्ट नहीं भी मिला था, यही हमारा एड्रेस है, पिन कोड नंबर है, रिटर्न करो, पूरा पैसे रिफंड हो जाएगा।
दिखाओ ये नंबर. आपका नंबर नहीं क्या?
82, हाँ मेरा नंबर है
आपका नंबर? हाँ बताओ.
8217656850।
ओके, आपको कॉल करेंगे, आप भेज देंगे ना हमको?
कोरियर में आजकल बहुत फ्रॉड चल रहा है सर, लेना है स्टॉल पर लेकर जाओ, पूरा तरीके से तुम्हें रिजल्ट मिलेगा।
हाँ ना, आप किधर स्टॉल?
नहीं है हमारा दुकान नहीं है, स्टॉल है नहीं है, ऐसे एग्जीबिशन पर 4 दिन 5 दिन के लिए हम पब्लिसिटी कर रहे हैं, क्योंकि फ्रॉड तेल से बचो, ओरिजिनल तेल लगाओ, अच्छा रिजल्ट आएगा।
हाँ हाँ, और इधर से किधर आपका स्टॉल?
बम्बई जाएगा,
बम्बई. हाँ हाँ, तो हमको भी लेना है लेकिन अभी पैसा नहीं लाया हमने ना.
ले लो, डिस्काउंट करके देते हैं, अच्छा रिजल्ट आया कस्टमर दे दो।
कितने दिन है इधर?
3 तारीख को लास्ट है।
लास्ट में चलेंगे हम, तब तक आएंगे फिर लेने के लिए. ओके, आपका बहुत बहुत धन्यवाद.
Okay, thank you.
Okay, चला चला चला, इथं चकल्या वगैरे आहे.
कार्टून एखादा बचेगा खाली.
चला. हा, कितीला आहे चप्पल काय?
200 रुपयाला कोणतीही घ्या.
कोणती पण का?
जेंट्स लेडीज बनवलेले.
200 रुपयाला चप्पल आहे मित्रांनो, एकदम मस्त आहे चपला.
टिकायला चांगले असतील ना?
सगळ्या बनवलेले सर, कंटाळायला वापरून
टिकायला चांगली आहे सर्व.
हा ना.
शिवाय सुद्धा नाही, पावसात वापरा.
पाण्या बिण्यात चालती चप्पल.
कोणती पण 200 रुपयाला आहे का? तुमचं कुठं आहे दुकान बाहेर?
दुकान संगमनेरच्या बाहेर आहे.
कुठं?
कराड.
हा,
कराड, सातारा कराड.
सातारा.
हो.
मग तर लय लांब आहे. तुम्ही इकडं ऑर्डर पण केल्यावर नाही येणार ना?
कुरिअर ना.
कुरिअर ना का?
हो.
हां हां, चालेल. चपला मस्त आहे तशा.
गॅरंटेड अगदी पावसात.
हां, चला इथं मसाले वगैरे आहे, बघू शकताय मसाला वगैरे. आता इथं तुम्हाला म्हस दाखवतो. तर सगळ्यात छोटी म्हस आहे जी काय गिनीज बुकामध्ये हिची नोंद झाली आहे. जवळपास बघू शकता ही सगळ्यात छोटी म्हैस तुम्ही बघू शकताय.
बुटकी म्हैस आहे. ही म्हैस पाहून
हां हां,
माझे नाव अनिकेत त्रिंबक वराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
बस बस बस.
तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोठ्यातील मोरा जातीच्या म्हशीला झालेली आहे. तिची वैशिष्ट्ये सांगायला झालं तरी उंची 3 फूट, लांबी 6 फुटापर्यंत, तिचे वजन 314 किलो. त्याचबरोबर तिचे वय आता 3 वर्ष झालेलं आहे. त्याचबरोबर तिचे विशेष म्हणजे आता तिथे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपल्या देशातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून नोंद झालेली आहे. त्याचबरोबर आत्ताच तिथं आपण गिनीज बुकसाठी रेकॉर्डसाठी अप्लाय केलेला आहे. तिथं नवीन अपडेट पाहण्यासाठी इंस्टाग्राम बोराटे अनिकेत 001 ला फॉलो करा.
धन्यवाद. शकताय ज्या म्हशीची गिनीज बुक मध्ये नोंद झालेली आहे अशी सगळ्यात छोटी ही म्हस बघू शकताय, एकदम छोटी आहे मित्रांनो.
पाहिजे असतील तर हा आता म्हणतो किती
केली काय, कशी केली काय?
घरी झाले आपले नॅचरल झालेलं आहे माहिती.
नॅचरल?
हा, नॅचरल. तिथं आईचं पाठीमाग फोटो आहे बा.
हा का?
हा
म्हणजे नॅचरल याच म्हशीला झाली का?
हा, नॅचरल झालेलं आहे.
हा
इंडिया बुक मध्ये नोंद झाले, आता गिनीजला होईल 2 महिन्यानंतर.
हा हा, म्हणजे याचे काय हायब्रिड वगैरे असं काय?
हायब्रिड नाही, नॅचरल म्हणता येणार.
नॅचरल मध्येच.
मुरा जातीची म्हैस आहे.
हा ना, बरोबर ओके.
उसाला सांग ना, चालेल.
चला ही बायको पण आता इथं गरम झाला आहे तिला. चला आता जाऊ इकडं. इथं काय नांगर वगैरे आहे. चला तर इकडं हे बघा शकताय रोटावेटर. आणि आता इकडं दुसऱ्या याच्यात आलेला आहे. इकडं काय आहे आपलं खाना वगैरे खाण्यासाठी आहे, नॅचरल कुल्फी इकडं बघू शकताय. तर झालं वाटतं आता इथं.
संपलं संपलं 10 रुपये. आता काय सांग 10 रुपयाबद्दल?
आता 10 रुपयात काय सांग?
हा मित्रांनो, आपण आता हे जे काय krushipradarshan आहे ते बघितलं आहे. इकडून ये 10 रुपयात आता आपले संपले 10 रुपये. मित्रांनो, आता बायको पण खुश झाली हे प्रदर्शन बघून. त्याला कसा वाटला हा व्हिडिओ तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि ज्याने अजून लाईक नसेल केलं तर लाईक पण करा. चला धन्यवाद सगळ्यांना. जय महाराष्ट्र, जय आदिवासी. चला बाय बाय.